नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिने नुकतंच इंस्टाग्राम अकाउंटवर आस्क मी हे सेशन घेतलं होतं. तिच्या चाहत्यांनी तिला तिच्या लग्नाबद्दल काही हटके प्रश्न विचारले. ताई, तुझं लग्न ठरलंय का, असा प्रश्न तिला तिच्या चाहत्यांनी विचारला. जुईने मिश्किलपणे तीन शब्दात उत्तर दिले. सायली म्हणाली, ठरलं तर मग, आणि हसायचा इमोजी सायलीने शेअर केला आहे. जुईने काहीच दिवसांपूर्वी एका मुलाखतीत एक भाष्य केलं होतं. ती म्हणाली, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. जे घडलं ते त्याच्या मर्जीने घडलं होतं. माझं लग्न व पुढील आयुष्य देखील त्याच्याच मर्जीने घडणार आहे. अनेक जण मला म्हणतात की पस्तीशी ओलांडली तरी तू कधी लग्न करणार? तेव्हा मी स्वतःला समजावते, या सगळ्यांमध्ये एक चांगली गोष्ट म्हणजे माझ्यासोबत माझं कुटुंब आहे. जेव्हा आपलं कुटुंब आपल्यासोबत असतं तेव्हा काहीही त्रास होत नाही, असं जुईने म्हटलं आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री जुई गडकरी आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.